जय श्रीराम. हितकथनम उपदेशः. हिताचं कथन करणं याला उपदेश असे म्हणतात आणि कथन करतो त्याला वक्ता असे म्हणतात. वक्ते तीन प्रकारचे आहेत. एक अज्ञवक्ता, दुसरा विप्रलंबक वक्ता आणि तिसरा आप्तवक्ता. पहिले मी तुम्हाला अज्ञवक्ताचं उदाहरण सांगतो. एक सर मुलांना शिकवत होते आणि मग शिकवणं झालं आणि सरांनी म्हटलं की त्यांना त्यांना कळालं नाही, ज्यांना ज्यांना कळालं नाही त्यांनी हात वदर करा. मग त्याच्यातून एका मुलाने हात वदर केला आणि म्हटलं की सर, मला व्यासपीठ चा अर्थ कळाला नाही. मग सरांनी म्हटलं की यांनी एकदम चांगला प्रश्न विचारला, याच्यापासून तुमच्या सगळ्यांना याचा उत्तर कळेल, याचा फायदा होईल. मग सरांनी म्हटलं की पिठात लय प्रकार आहेत. गहू दळून आणले की गव्हाचं पीठ, तांदूळ दळून आणले की तांदूळाचं पीठ, ज्वारी दळून आणली की ज्वारीचं पीठ. असंच अमेरिकेत एक व्यास नावाची डाळ आहे. त्या डाळीले दळून आणलं की त्या डाळीचं, व्यास नावाच्या डाळीचं पीठ, म्हणून याला म्हणतात की व्यासपीठ. व्यासपीठ याला म्हणतात अज्ञवक्ता. आता मी तुम्हाला विप्रलंबक वक्ताचं उदाहरण सांगतो. स्वतः विप्रलंबक वक्ता म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याला फसवतो. याच्यावर मी तुम्हाला एक गोड कथा सांगतो आणि तुकोबारायांचा एक छान अभंग सांगतो. पहिले कथा सांगतो. एका जंगलात वाघ आणि कोल्हा राहायचे. मग एका दिवशी वाघाने कोल्ह्याला म्हटलं की परोपकारासारखं दुसरं कोणतंच पुण्य नाही. मग कोल्ह्याने म्हटलं की हा हो, परोपकारासारखं दुसरं कोणतंच पुण्य नाही. मग कोल्हा म्हणे की आता काय, आता मायाच्यानं काही परोपकार घडूच नाही शकत. ते हा, माझ्यानं काही परोपकार घडूच नाही शकत. आणि तो वाघ म्हणे की असं नको म्हणू, तुझ्याच्यानं परोपकार घडू शकते. पण मग कोल्हा म्हणे की सांगा ना काय आहे तर. मग तो वाघ म्हणे की तुझ्याच्यानं परोपकार घडू शकते, पण मी ना तुला सांगितलं की तुला हे खराब वाटेल, म्हणशील की यांनी असं सांगितलं आणि तसं सांगितलं. मग कोल्हा म्हणे की मी काही म्हणणार नाही, फक्त तुम्ही सांगा. मग तो वाघ म्हणे की पाय बरं, मला काही भरायचं नाही. मग कोल्हा म्हणे की हाव. मग वाघाने म्हटलं की तू कोल्हा आहेस ना? कोल्हा म्हणे की हाव. मी वाघ आहे ना? कोल्हा म्हणे की तुम्ही वाघच आहे. मग त्या वाघाने म्हटलं की मले आता भूक लागली, मले भूक लागली, मी तुले खातो, मग तुझ्याच्यानं जरा परोपकार तरी घडीन. मग तो वाघ म्हणे की म्हणजे तू आपल्या जवळचाच आहेस म्हणून मी तुला वेदना नाही होऊ देणार, पहिले डायरेक्ट मान खाऊन घेईन. म्हणजे वेदना तर होतीच पण लय वेदना नाही, पहिले डायरेक्ट मान खाऊन घेईन. मग तो कोल्हा म्हणे की सांगा बरं तुमच्या घरच्या किती जणांचं तिच्यात पोट भागीन. मग वाघनी म्हटलं की काय सुद्धा मायाही पोट नाही भरणार, पण तुझ्या ज्याच्याने परोपकार घडो म्हणून मी तुला खातो, पण तुला खाल्लं तर फक्त चार पाच घासाई तू संपून जातं. मग तो त्या कोल्ह्याने म्हटलं की नाहीतर मी तुम्हालाच खातो आणि तुमच्याच्यानं तरी जरा परोपकार घडीत. तो ते माझे आई बाबा आहेत, आता ते म्हातारेच झाले, तू या एका पायात ते भागून घेतील, ते 2 दिवस पुरवतील एकच पाय. आणि माझा मोठा मुलगा आहे ना तो फक्त एका पायात भागून घेईल, आणि लहाना मुलगा आहे तो तर कमीच खाते, अर्ध्या पायात होऊन जाते त्याचं. आता काय आम्ही बी म्हातारे झालो, माझी पत्नी आणि मी, फक्त आम्ही दोघं तुही मान खाऊन घेऊ, झालं. उलट मग दुसऱ्या दिवसासाठी शिळं पडते. मग शिळं पडते. त्याच्यातून बुद्धिमान कोण होतं? कोल्हा. आणि दोघांनी पण दोघांचा स्वार्थ पाहिला, म्हणजे दोघांनी पण दोघांच्या स्वार्थ पाळता, दुसऱ्या एकामेकाला फसवलतं.
म्हणजे दोघंही विप्रलंभक वक्ते आहेत. याच्यावर आता मी तुम्हाला, तुम्ही म्हणसाल की रामनं काय मतानच नाही सांगितली, याचं प्रमाण आहे. तुकाराम महाराजांनी गाथ्यात दिले, बोलून दाखवतो. वाघे उपदेशिला कोल्हा, सुके खाऊ द्यावे मला. अंती मरसी ते न चुके, मजही मारितोसी भुके. एरू म्हणे भला भला, निवाड तुझ्या तोंडे झाला. देह तो जाणार, घडेला हा परोपकार. एरू म्हणे मनी, ऐसे जावे समजोनी. गाठी पडली ठका ठका, याचे वर्म जाणे तुका. जय श्रीराम. तुम्ही बी म्हणा जय श्रीराम. आता तो एक राहिला, तो सांगतो. आता मी तुम्हाला हे आप्तवक्ताचं उदाहरण सांगतो. आप्तस्तु यथार्थ वक्ता. खरं बोलणाऱ्याला आप्त वक्ता असे म्हणतात. खरं म्हणजे संत, संत खरंच बोलतो. जय श्री